नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील कोणत्या कुटुंबांना वर्षाला तीन मोफत सिलेंडर मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. अजित पवार यांनी या अर्थसंकल्पातून अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली आहे. राज्यात गॅस सिलेंडरचा दराचा विषय नेहमीच चर्चेत येत असतो. असं असताना राज्य सरकारने काही कुटुंबांना वर्षाला तब्बल तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. या योजनेसाठी काही नियम आहेत. या योजनेतून राज्यातील छप्पन लाख सोळा हजार कुटुंबांना फायदा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तर मंडळी, अजित पवार यांनी केलेली ही घोषणा खरं तर राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी करण्यात आले आहे. महिला या घरातील किचनचा खर्च भागवतात, त्यामुळे गॅस सिलेंडरचे भाव वाढले तर महिलांना टेन्शन येतं. खर्च वाढल्याने महिलांना पैशाचं नियोजन खूप काटकसरीने करावं लागतं. त्यामुळे राज्य सरकारने राज्यातील छप्पन लाख सोळा हजार महिलांसाठी वर्षाला तीन सिलेंडर मोफत देण्याबाबतच्या योजनेची घोषणा केली आहे. बी पी एल रेशन कार्ड अर्थात पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडरचे पैसे थेट खात्यात मिळणार आहेत. या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.